शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काँग्रेस आक्रमक झाली आहे. अमरावतीमध्ये काँग्रेसकडून भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. एका आठवड्यात जिल्ह्यामध्ये वीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. याकडे सरकारचं दुर्लक्ष असल्याचा आरोप यशोमती ठाकूर यांनी केलाय. इरविन चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली असून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने हा मोर्चा निघालेला आहे. मोर्चात शेकडो काँग्रेसचे कार्यकर्ते सहभागी झालेत. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आलेली आहे. अमरावतीमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आता काँग्रेस आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी काँग्रेसनं हा भव्य मोर्चा काढलेला आहे. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आल्याचं आपण पाहतोय.
शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर काँग्रेस आज आक्रमक झालेली आहे आणि अमरावतीच्या इरविन चौकातून आता मोर्चाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. आमदार यशोमती ठाकूर यांच्यासह काँग्रेसचे अनेक शेकडो कार्यकर्ते जे आहेत ते या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. याच विषयी अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत आमदार यशोमती ताई आहे. ताई, मोठ्या प्रमाणात मोर्चा जो आहे तो निघालेला आहे, काय नेमक्या मागण्या आहे?
शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. आता जे लोक सरकारमध्ये आहेत ते लोक कॅश फॉर वोटच्या योजना, मोठ्या योजना करतायत. या या लोकांना अजिबात शेतकऱ्यांचं घेणं देणं नाही आहे. पस्तीसशे भाव सोयाबीनला आहे राजो. शेतकरी आत्महत्या करतोय. मागच्या आठवड्यामध्ये वीस आत्महत्या अमरावती जिल्ह्यामध्ये झाल्या. तुम्ही विचार करा काय परिस्थिती आहे. त्याच्याकडे सरकार बघायला तयार नाही आहे. आमच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, हे फडणवीस सरकार गेलं पाहिजे आणि शेतकऱ्यावरचे अन्याय थांबले पाहिजे.
मोठ्या प्रमाणात काँग्रेस कार्यकर्ते जे आहेत ते सध्या अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात रवाना झाल्याचं पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडे, स्वामी अनिरुद्ध दवाडे, झी मीडिया, अमरावती.
Zee चोवीस तास.